हॅलो
हॅलो कुठे आहे तो
अगं बायको मी माहिताला आलो होतो
बघा ह्यो काय म्हणतोय दादा आता सास सासऱ्याला.
हा का माहिताला कोणी एवढे कडक कपडे घालून जात का
अरे बायको मी इलेक्शनला उभा राहिलेलो आहे तुला कळत कसं नाही ग
किती खोटं बोलतोय.
बर पप्पा आलेत घरी
पप्पा आले ब- ब- दे बरं मामांकड
जा.
हा हॅलो जावई हा, घरी आलतो
हा अहो मामा काय झालं माहितीये का मी अचानक माहिताला आलो एक काम करा तुम्ही ना मटण खा आणि आज काय घरी थांबू नका रातची रात जा निघून
हा हा
अबे साले।
बर
हा तिच्याकडे द्या
बर.
हॅलो
हा मी काय म्हणत होतो अं, तुझ्या बापाला ना मटण खाऊ घाल आणि जाऊ दे घरी हा
बर ऐका ना तुम्ही तर मैत्याला गेलेत ना मग रडागागीचा आवाज काय आहे ना?
अरे मी तर आड बाजूला आलेलो आहे तुझ्याशी बोलायला कशाला कालव करते तू चल मी ठेवतो फोन चल आईलय बायको लोकांची ना लय कटकट असते राव आपले रेग्युलर द्या हा. येऊ का हा?
फसला आता.
बायको मेवना?